श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे सण आणि उत्सव असतात. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. पावसाळा चालू झाला की सर्वजण, विशेषतः महिला या श्रावण महिन्याची वाट पाहत असतात. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व आहे. या श्रावण महिन्यात व्रत वैकल्यांना सुरुवात होते. या महिन्याला आपण सणाचा राजा म्हणूनही ओळखतो. महिलांसाठी हा महिना खास असून माहेरी ज्या नवविवाहित स्त्रिया जात असतात तर त्यांच्यासाठी ही जणू पर्वणीच असते. नवविवाहितेला माहेरी जाण्याची ही एक संधीच असते. या महिन्यात केलेल्या विविध गोष्टीमुळे आपल्याला पुण्य देखील मिळते आणि त्यापैकीच एक गोष्ट आहे ती म्हणजे नंदेला किंवा भावजेला बांगड्या भरणे. जी गोष्ट बऱ्याच लोकांना माहीत नाही, तरी याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. अलीकडे आपण बघतो की महिलांमध्ये कमजोरी, अशक्तपणा या गोष्टी दिसून येतात. महिलांना शक्ती देण्याचे काम हे बांगड्या करतात, परंतु अलीकडे स्त्रिया हातामध्ये बांगड्या घालत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये अशक्तपणा वाढत आहे. हातामध्ये बळ व शक्ती प्रदान करणे हे बांगड्याचे महत्त्वाचे कार्य आहे. तर अशाच या बांगड्याबद्दल आपण आज पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पवित्र अशा श्रावण महिन्यात आपण भावजईला किंवा नंदीला बांगड्या का भराव्यात, त्या कोणत्या रंगाच्या असाव्यात, तसेच कोणते नियम पाळायचे आहेत आणि किती बांगड्या भरायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बांगड्यांना सोळा शृंगारापैकी एक शृंगार मानले जाते आणि आपल्या हातामध्ये बांगड्या घालण्यामागे शास्त्रीय कारण म्हणजे आपल्या बांगड्यामुळे हाताच्या ज्या नसा असतात तर त्यावर दाब पडतो आणि रक्तभिसरण सुरळीत होते. प्रत्येक स्त्रिया हातामध्ये काचेच्या बांगड्या घालायचंच घालायलाच हव्या असे आपले शास्त्र सांगते. आपण नंदेला किंवा भावजेला बांगड्या का भराव्यात आणि त्या कोणत्या श्रावण महिन्यातच का भरल्या जातात, तर हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला थोडक्यात बांगड्याचे महत्त्व सांगते. विवाहित स्त्रीने आपल्या स्त्रीत्वाला दुगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या घालावयाच्या असतात. यामुळे आपले सौंदर्य तर खुलतेच, परंतु त्याचे आरोग्यदायी फायदेसुद्धा आहेत. तसेच पतीचे आयुष्यही वाढते. बांगड्या घालणे हे सौभाग्याचे लक्षणसुद्धा आहे. तसेच बांगड्या भरल्यामुळे स्त्रियांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. त्यामुळे जर आपण नंदेला किंवा भावजेला बांगड्या भरल्या तर त्यांनासुद्धा आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. हातात बांगड्या असल्या तर शार शरीरामध्ये आपल्याला ऊर्जाही खेळती राहते.
तर बघा, ज्यावेळी प्रत्येक स्त्री ही कामात असते आणि तिच्या मनगटाच्या आजूबाजूच्या नसा व स्नायू यांना उपयुक्त दाब मिळाला तर त्या बाईला कमी कंटाळा येतो आणि तिचा शीणसुद्धा कमी होतो. स्त्री ही सतत अग्नीच्या संपर्कात असते. अन्न शिजवत असताना निर्माण होणारी धग आणि उष्णता याचा तिच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. गरम वाफा सतत हातावर येतात, त्यामुळे तिच्या रक्तप्रवाहावर परिणाम होऊ शकतो. बांगड्या हातात असतील तर काच आणि सोन्याचा उत्तम मानल्या जातात, कारण त्या हीट कंडक्टर असल्याने बाईच्या शरीराला अपाय होत नाही. हातावर पटकन काही आघात झाला तर बांगड्या आधी ते तडाखा घेतात आणि मग शरीरावर आघात होतो. हातात सोन्याच्या बांगड्या असतील तर अगदी सूक्ष्म प्रमाणात सोन्याचे कण त्वचेद्वारे शरीरात शोषले जातात. शरीराच्या प्रतिकार क्षमता चांगली होते, तेज प्राप्त होते. तसेच बांगड्या घातल्याने श्वसन आणि हृदयाशी संबंधित समस्या कमी होतात. बांगड्या घातल्याने मानसिक संतुलनही सुधारते. त्यामुळे महिलांनी कमी महिलांना कमी थकवा जाणवतो. विज्ञानानुसार मनगटाच्या खालपासून ते सहा इंचापर्यंत ॲक्युप्रेशर पॉईंट असतात. त्याच्यावरती दबावामुळे शरीर निरोगी राहते. अशा वेळी महिला हातात बांगड्या घालून उत्साही राहतात. तर हे फायदे आपल्या आरोग्याला बांगड्या घातल्याने होत असतात. पूर्वीच्या काळी बघा, गरोदर स्त्रीला भेट म्हणून बांगड्या देण्याची पद्धत होती आणि या बांगड्या डोहाळ जेवणात दिल्या जात होत्या, कारण त्यामुळे त्या बाळाला बांगड्याचा आवाज ऐकू जावा आणि त्याची ऐकण्याची क्षमताही सकारात्मक व्हावी असा त्यामागे प्रमुख हेतू असावा. एवढे त्या बांगड्याचे महत्त्व आहे. बांगड्याच्या घर्षणामुळे घरातील वातावरणातील नकारात्मकता देखील दूर होते. तर आता पाहूया की नंदेला बांगड्या घातल्याने काय होते. तर आपण आपल्या पतीच्या बहिणीला बांगड्या भरल्या तर तिच्या सौभाग्य व अखंड राहते. तसेच तिचा पती, मुलगा यांना दीर्घायुष्य मिळते. तिच्या सासरचे भाग्य उजळते. तसेच नणंदसुद्धा आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावे म्हणून भावजईला बांगड्या भरू शकते. आपल्या भावाला चांगले आरोग्य मिळावे तसेच तो दीर्घायुष्य व्हावा तर यासाठी सुद्धा बांगड्या भरण्याची परंपरा आहे. आता या बांगड्या ज्या आहेत तर त्या कोणत्या दिवशी भराव्यात? तर श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही या बांगड्या भरू शकता. त्या दिवसाचा जो अभिजित मुहूर्त असतो तर त्या दरम्यान जर तुम्ही या बांगड्या भरल्या तर त्याचे परिणाम हे जास्त सकारात्मक असतात. नागपंचमीच्या सणासाठी जेव्हा मुलगी ही माहेरी येते, म्हणजे नणंद जेव्हा माहेरी येते तेव्हा भावजई तिला बांगड्या भरू शकते. तसेच नणंदसुद्धा भावजईला बांगड्या भरू शकते. आता या बांगड्या ज्या आहेत त्या किती भराव्या? तर तुमची नणंद जर बांगड्या घालत नसेल, ती वर्किंग वुमन असेल तर मग तुम्ही तिला पाच बांगड्या भरू शकता. म्हणजे एका हातात दोन आणि एका हातात तीन.
अशा बांगड्या भरू शकता. नेहमी लक्षात घ्या की बांगड्या जेव्हा आपण हातामध्ये भरतो तेव्हा एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी ही नेहमी वाढती म्हणजे जास्त असायला हवी. जर तुम्ही एका हातामध्ये दोन बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातात तीन असाव्यात किंवा जर तुम्ही सहा बांगड्या एका हातात घालत असाल तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या असाव्यात. तर अशा संख्येने तुम्ही बांगड्या भरू शकता. जर तुमची नणंद किंवा भावजई हिला तर जर बांगड्याची हौस असेल, जास्त बांगड्या घालत असेल तर तुम्ही एक डझन पण बांगड्या भरू शकता, पण हातामध्ये बारा व दुसऱ्या हातात तेरा भरू शकता. तर हे सर्व तुमच्यावरती डिपेंड आहे की आपण किती बांगड्या भरायच्या. आता जर तुम्हाला तुमच्या भावजई किंवा नंदेला इतर प्रकारच्या बांगड्या बेंटेक्स मेटल बांगड्या घालायच्या असतील तर त्या तुम्ही देऊ शकता. तर तुम्ही त्या नक्कीच भरू शकता, देऊ शकता, परंतु त्या बांगड्या भरताना त्यामध्ये काचेच्या किमान दोन दोन बांगड्या तरी असायला हव्यात, कारण काचेच्या ज्या बांगड्या आहेत त्या शक शुक्र आणि चंद्रमाचे प्रतिनिधित्व करतात आणि आपला जो चंद्रमा आणि शुक्र आहे तर तो काचेच्या बांगड्या सुधारण्याचे काम करत असतात. बांगड्या घातल्यामुळे चेहऱ्यावरती एक प्रकारचे तेज आहे येते. बांगड्या का भराव्या हे तर तुम्हाला समजले असेल, परंतु त्या बांगड्या कोणत्या रंगाच्या असाव्यात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या श्रावण महिन्यातच का भराव्यात, इतर दिवशी का भरू नयेत किंवा श्रावण महिन्यातच या बांगड्या भरण्याचे विशेष काय महत्त्व आहे? तर सौभाग्यवती स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला विशेष असे महत्त्व दिलेले आहे. श्रावण महिन्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्यामागे एक प्रथा आहे आणि ती म्हणजे श्रावण महिन्याला निसर्गाचा आणि हिरवळीचा महिना मानला जातो. हिरव्या बांगड्या जर आपल्या हातात असतील तर पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. नंदेला जर हिरव्या रंगाच्या बांगड्या भरल्या तर तिच्या पती सुरक्षित ठेवण्याचा जो आशीर्वाद आहे तर तो निसर्गदेवतेकडून मिळतो. निसर्गदेवता आणि हिरवा रंग याचा अगदी जवळचा संबंध आहे. बघा, श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे हिरवळ असते आणि त्यामुळे निसर्गाचा आणि श्रावण महिन्याचा अतिशय घनिष्ठ असा संबंध आहे. त्यामुळे हिरव्या बांगड्या जर हातात भरल्या गेल्या तर निसर्गाशी एक नाते जोडले जाते आणि ज्या व्यक्तीच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या आहेत तर त्या स्त्रीचे सौभाग्य जे आहे ते वाढते. तिला निसर्गदेवतेकडून अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. शास्त्रानुसार स्त्रियांना शक्तीचे रूप मानले जाते आणि हिरवा रंग हा नवनिर्मितीचा एक प्रतीक आहे. तसेच श्रावण महिन्यात हार्मोन्समध्ये सुद्धा बदल होत असतात.
ज्याचा प्रभाव शरीर आणि मनावर पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाने प्रभावित आहे. बुधाने प्रभावित असलेला हिरवा रंग जो आहे तर तो काम भावनेला नियंत्रित ठेवण्याचे काम करत असतो. आणि श्रावणात खूप व्रतवैकल्यही केले जातात, त्यामुळे काही गोष्टीचे पालन करण्यासाठी सुद्धा यामध्ये खूप मदत करतो. आता श्रावण जो महिना आहे तर तो भगवान शंकरांचा आवडता महिना आहे, हे प्रत्येकाला माहीत आहे. परंतु सृष्टी ही हिरव्या रंगाने सजलेली असते. या सृष्टीवरील प्रेम व आदर दाखविण्यासाठी देखील नणंद आणि भावजई एकमेकींना बांगड्या भरतात. भगवान शिवांना समर्पित असलेला श्रावण महिन्यात भावजई बांगड्या भरून अखंड सौभाग्याची प्रार्थना केली जाते. भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी पार्वतीने सुद्धा या महिन्यातच तपश्चर्या केली होती आणि यामुळेच भगवान शिवाचा हा अतिशय प्रिय महिना आहे. या श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या भरल्यामुळे माता पार्वतीसुद्धा प्रसन्न होतात आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देतात. तर या बांगड्या कशा भरावयाच्या आहेत? जर तर ज्या दिवशी तुम्ही तुमच्या नंदेला किंवा भावजेला बांगड्या भरणार आहात त्या दिवशी एक पाट ठेवायचा आहे. पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. पाटावरती तुमच्या नंदेला किंवा भावजेला बसावायचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये कासाराकडे नेऊन आपण बांगड्या भरायचो, पण आताच्या काळामध्ये आपण काढघाल करता येतील अशाच बांगड्या घालत असतो किंवा भरत असतो. तर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला त्या बांगड्या ठेवायच्या आहेत. हळदी कुंकवाचा करंडा घ्यायचा, गोड काहीतरी घ्यायचं ज्याच्यामध्ये तुम्ही साखर घेऊ शकता किंवा एखादी मिठाई घेऊ शकता किंवा तुम्ही औक्षणाचं ताटसुद्धा तयार करू शकता. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे जिला तुम्ही बांगड्या घालणार आहात, म्हणजे नंदेला किंवा भावजेला, तिनेसुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर तिचं औक्षण करायचं, गोड काहीतरी खायला घालायचं किंवा पुरणपोळीसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर या बांगड्या हातामध्ये घालायच्या आणि नमस्कार करायचा आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये हे सहज शक्य होतं, कारण माहेरवाशीण स्त्रिया सणावाराच्या निमित्ताने माहेरी यायच्या, त्यावेळेस त्यांना बांगड्या आवर्जून भरल्या जायच्या. तर अशी सध्या आणि सोपी बांगड्या भरण्याची पद्धत आहे. बांगड्या भरणे तुम्हाला शक्य नसेल, म्हणजे तुमची नणंद किंवा भावजई या खूप दूर असतील, त्यांना येणे शक्य नसेल, तर तुम्ही त्यांना या श्रावण महिन्यात बांगड्याचे पैसेसुद्धा पाठवू शकता आणि त्यांना सांगू शकता की या पैशातून तुम्ही बांगड्या घ्या, त्या हिरव्या घ्या आणि तुम्ही भरा. आणि जर तुम्हाला नणंद किंवा भावजई नसेल तर तुम्ही तुमच्या एखाद्या मैत्रिणीला किंवा कोणत्याही सौभाग्यवती स्त्रीलासुद्धा बांगड्या भरू शकता.
हेही शक्य नसेल तर एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन देवीच्या खणा नारळाने ओटी भरून या बांगड्या श्रावण महिन्यामध्ये देवीला अर्पण करू शकता. आता या बांगड्या भरताना आपल्याला काही नियम हे पाळायचे आहेत. तर हे नियम कोणते आहेत ते म्हणजे तुमच्या नंदेच्या किंवा भावजईच्या हातात बांगड्या घालताना त्या त्यांचे हात हे रिकामे नसावेत. ते हात जर अगोदर रिकामे असतील तर त्यामध्ये अगोदर एक एक तुम्ही धागा बांधा आणि त्यानंतरच त्यांना तुम्ही बांगड्या भरा. तसेच अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही दोन्ही हातामध्ये समान बांगड्या न भरता एका हातामध्ये सम आणि दुसऱ्या हातामध्ये विषम संकेत बांगड्या ह्या भरावायच्या आहेत. म्हणजे एका हातापेक्षा दुसऱ्या हातात एक बांगडी ही जास्त भरावी. आता फक्त मोत्याच्या किंवा बेंटेक्सच्या आणि ज्यांना शक्य आहे म्हणजे सोन्याच्या बांगड्या देणे, हे जर हे तर कोणाला शक्य नाही, कारण सोने हे खूप महाग आहे. परंतु जरी कोणी सोन्याच्या बांगड्या केल्या तरी फक्त सोन्याच्या, मोत्याच्या, बेंटेक्सच्या किंवा मेटलच्या या फक्त बांगड्या भरू नये, तर त्याबरोबर तुम्हाला काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या भरावायच्या आहेत. त्यानंतर बांगड्या भरताना जर एखादी बांगडी त्यामध्ये पिचकलेली असेल तर ती बाजूला काढून ठेवावी, ती बांगडी भरू नये. तसेच हातात भरल्यानंतर एखादी जर बांगडी पिचकली असेल तर तीसुद्धा लगेच फोडून टाकावी. आपल्याला ज्या बांगड्या आपण आपल्या नंदेने किंवा भावजेने भरलेल्या आहेत तर त्या बांगड्या ह्या फक्त तुम्ही स्वतः वापरायच्या आहेत, तर त्या दुसऱ्या स्त्रीला कधीही देऊ नयेत. बघा, आपलं जे कोणतंही सौभाग्यवान असतं तर ते दुसऱ्या स्त्रीला कधीही द्यायचं नसतं. त्यामुळे या बांगड्यासुद्धा जरी तुम्हाला आवडल्या नाहीत किंवा काही कारणाने तुम्हाला असं वाटलं की या बांगड्या आपण दुसऱ्या स्त्रीला द्याव्या तर ही चूक तुम्ही करू नका. तर हे छोटे छोटे नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत. आता या ज्या बांगड्या आहेत तुम्हाला भरावायच्या आहेत तर त्या श्रावण महिन्यात भरायच्या आहे आणि हा महिना जो आहे तो पंचवीस जुलैला सुरू होत आहे आणि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत हा महिना आहे. तरी या कालावधीमध्ये कोणत्याही दिवशी तुमच्या सोयीनुसार या बांगड्या तुम्ही भरू शकता. बांगड्या हे एक सौभाग्यवान आहे आणि हे जर आपण एकमेकींना दिले घेतले तर आपल्या अखंड आपल्याला अखंड सौभाग्य ही वाढ होते होत असते. तर मैत्रिणींनो, श्रावण महिन्यामध्ये बांगड्या भरण्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती ही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.